शेतकरी बांधवांनो, आज आपण मूप शिवारात आमचे जवळपास सात आठ वर्ष झाले आमच्यासोबत जुटलेले पुरुषोत्तमजी नरवाडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तसा प्लॉट एक नंबर आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहेत, यांचं वेल मॅनेजमेंट आहे, शेतात तण पण नाही आणि स्वच्छ निर्मळ शेत आहे. मेहनत खूप छान करतात आणि प्रत्येक वेळेस आम्ही सांगतो त्या पद्धतीनं डोजेससुद्धा देतात. तर आज आपण त्यांच्या शेतात आलो. हे बघा, आता जेव्हा कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता कशी लक्षात घ्यायची, तर हे जे आहे, हे जे नवीन निघणारा जो कोंब आहे हा सरळ निघाला पाहिजे, हा वाकलेला नसला पाहिजे. हा जर सरळ आहे तर कॅल्शियम बोरॉनची कमतरता नाही. हे जर वाकलेलं आहे याचा अर्थ आहे हे कॅल्शियम बोरॉनची डिफिशियन्सी आहे. हे बघा, हा पण कोंब त्या पद्धतीनंच वाकलेला आहे. त्यानंतर पान जे आहे हे असं खरबड जे होते शिरावर जाणवतात, अशा सिच्युएशनला आपण कॅल्शियम बोरॉन कॅल्शियम बोरॉन अशा प्लॉटला आपण कॅल्बेटसी बोरोप्लस याचा जर वापर केला तर बऱ्यापैकी फायदा होते. त्यानंतर ही डिफिशियन्सी जास्त झाल्यावरती हे हे बघा, हे असं पान जे मोडत असते हे पण कॅल्शियम बोरॉनची जास्त डिफिशियन्सी राहते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, विवा फेरलिन दिल्यामुळं काय फायदा होतो हे जर आपल्याला जाणायचं असलं तर हे बघा, खालूनच यांचे जे फुटव्याची ताकद आहे ही पण जर आपण पाहिली तर एकदम एक नंबर आहे.
बोल ना. नाही नाही, मला तर
यांनी फक्त खताचा एकच डोस दिलेला आहे, जे बाया लावून दिलेला आहे. सुरुवातीला सुपर फॉस्फेट जे रेग्युलर आपण टाकतो जमीन तयार करता वेळेस, आणि नंतर आपण यांनी जे आहे डी ए पी, त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश, त्यासोबत अमोनियम सल्फेट, त्यानंतर हॅरोमा हॅरोजी आणि आपण एक त्यांना मायक्रोन्यूट्रिएंटची किटसुद्धा कालाकिट या नावानं यांना दिली होती.
तू आलता का? बरं, थांब.
या पद्धतीने यांनी सारे डोस, हे हा एक डोस टाकलेला आहे. त्यानंतर या प्लॉटला आपण विवा फेरलिन याचं ड्रिचिंग केलेलं आहे आणि त्यानंतर मास्टर वीस वीस हे आपण या प्लॉटला आपण रिकमेंड केलेलं आहे, त्यांनी त्याची ड्रिचिंग केलेली आहे. यानंतर आता यांना आपण आजच्या घटकेला कॅल्बेटसी बोरोप्लस देऊन हे जे कॅल्शियमची डिफिशियन्सी ही कव्हर करणार. याच्यानंतरच्या टप्प्यात फुटवे अजून स्ट्रॉंग बनण्यासाठी, कांडी फुगण्यासाठी आपण यांना दहा चोपन्न दहा आणि टलेटे रिकमेंड करणार. हे दोन डोस, त्याच्यानंतर मग बाकीचे जे डोस आहेत हे आपण टप्प्याटप्प्याने त्यांना देणार. म्हणजे आपण जे म्हणतो की बाबा खर्च जास्त लागतो, खर्च जास्त नाही लागत, खर्च आपल्याला कुठं करायचा नेमका हे आपण या लोकांना रिकमेंड करतो. म्हणजे आता यांनी जर सॉईल ॲप्लिकेशन अजून एक डोस द्यायचा म्हटलं तर त्याचा खर्च जास्त येतो, परंतु तो आपण टाळून ड्रिपनं यांना रिकमेंड करणार. हे बघा, इथे पण कॅल्शियमची डिफिशियन्सी तुम्हाला जास्त प्रमाणात जाणवते. हा जो पोंगा आहे हा एकदम ताकद लागा लागली याला निघायला. अशी सिच्युएशन जर आपल्या शेतात असेल तर तुम्ही सुद्धा कॅल्बेटसी बोरोप्लस देऊ शकता. त्याच्यामध्ये जर आपण विवा दिलेला नसेल तर त्यासोबत विवा पण सोडू शकता. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizers.
एहसास है, जागीर तेरी, तेरा खजाना, ये तश्नगी है, ये प्यास है, क्यों रोकना अब ये।